खासगी कारमधून प्रवासी वाहतूक करणे मनाई आहे, परंतु अनेक खासगी कारचालक बिनधास्तपणे प्रवासी वाहतूक करत आहेत. यामुळे तक्रारी वाढल्यानंतर पुणे प्रादेशिक परिवहन विभागाने अर्थात आरटीओने अशा खासगी वाहनांवर कारवाई सुरू केली आहे. खासगी कारमधून अवैधपणे वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईसाठी सहा पथके तयार करण्यात आली आहेत. अनेकांनी बाहेरून पुण्यात आणि पुण्यातून बाहेरगावी जात असतात. अशावेळी कारमध्ये जागा असेल तर प्रवासी वाहतूक करण्यात येते. शिवाय ये-जा करणाऱ्यांकडून कार शेअरिंगसाठीचे एका खासगी ॲपच्या माध्यमातून प्रवासी वाहतूक केली जाते. संबंधित वाहनचालक पुण्यातून कोणत्या शहरात जाणार आहे आणि त्याच्या कारमध्ये किती जागा आहे त्या ॲपवर टाकतो. त्यानुसार प्रवास करणारे नागरिक त्या कारमधील सीटची ऑनलाईन बुकिंग त्या ॲपवरून करतात. मोटार वाहन कायद्यानुसार खासगी कारमधून प्रवासी वाहतूक करणे बेकायदा आहे. तरीही ॲपच्या माध्यमातून ही वाहतूक वाढल्याच्या तक्रारी पुणे आरटीओकडे आल्या होत्या. त्यामुळे पुणे आरटीओने खासगी कारमधून प्रवासी वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे.